आता वळूयात आपल्या आँगष्ट महिन्याच्या पूर्ण डिटेलबद्दल. आँगष्ट महिन्याचा पहिला आठवडा जो काय आहे तो शेतकऱ्यांना कामे वगैरे स्पष्टपणे करू देईल. ज्यांची रानं चिबडले असतील त्यांनी आजपासून तयारीला लागायचे. आपल्या विहिरीचं बाराचं जे काही पाणी असेल तो उपसाची तयारी करा, कारण की पुढच्या आठवड्यामध्ये तुमचं रान शेवट शेवटला का होणार वापस येईल, त्यामुळे तुमची कामे हे करता येईल. आता वळूयात पुढच्या आठवड्याबद्दल, म्हणजे 9 ते 10 तारखेनंतर पावसाची काही सुरुवात होणार आहे. त्या पावसाबद्दल, त्या वातावरणाबद्दल जी काही कंडिशन आहे ती कमीत कमी पाऊस आला की 6-7 दिवस राहते, म्हणजे तो आठवडा जवळपास भाग बदलत का होईना परिस्थितीनुसार तो पाऊस आपल्या मराठवाडा सुरुवातीला घेत, नंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात 2-3 दिवस उशिरा का होईना त्या टायमिंगला तो प्रभाव टाकणार आहे. एका दिवसात संपूर्ण महाराष्ट्र तो व्यापणार नाही. आता राहिला गोष्ट 2 आठवडे याच्यामध्ये गेले, एक आठवडा मोकळा, दुसरा आठवडा पावसाचा, आता 2 आठवडे राहिले. त्यामध्ये मी जिल्ह्यांची नाव पण घेतो मित्रांनो, काळजी करू नका. तर तिसरा आठवडा जो आहे त्या आठवड्यामध्ये हा पाऊस गेल्याच्या नंतर गरमीची लेवल, स्थानिक वातावरणाचा पाऊस असा चालणार आहे. आणि जो काही शेवटचा आठवडा आहे कदाचित 22 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट टायमिंगला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत देखील पुन्हा आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये 2 आठवडे उघडीपचे आणि 2 आठवडे पावसाचे आहे. तर अशा प्रकारचा हा सारांश परतीच्या पावसापर्यंत होता. जे कोणी नवीन आले असतील लाईव्हला त्यांनी पहिले 10 मिनिटं लाईव्ह पहा. आणि आता विनंती आहे तुमच्या कमेंट्स तुमच्या